नमस्कार मित्रांनो, मी विकास गोटणकर भटक्या खादाडा चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आता मी आलो कुडाळला. इकडे ओमकारचं घर आहे, तिकडे आलो आहे. आम्ही राजापुरातनं निघालो कुडाळला यायला, तर यायला इकडे 1.5 तास लागला. तर आम्ही इथे आता कुडाळला जेवायला थांबलो आहे हॉटेल लक्ष्मीमध्ये. खूप चांगलं असं जेवण भेटतो. लास्ट टाईम पण मी इथे व्हिजिट केलं होतं आणि खूप असं fish thali वगैरे, मटन थाळी, chicken thali भेटते. तर मी आता ते या व्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला कसं fish thali घेतली आम्ही, bangada thali. तर बघा तुम्ही या व्लॉगमध्ये. आणि याच्यानंतर आम्ही इथे जेवण करून त्याच्या गावी जाणार आहोत आंदुर्ल्याला आणि तिथे आंबे काढणार आहोत. तर त्यासाठी आम्ही आलो इकडे कुडाळला. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही आता हे जेवणार आहे ते सगळं दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर आंदुर्ल्याला जाऊन आंबे काढणार आहोत, नारळ तिथला आहे, त्याचे baag आहे ओमकारची, तिथे जाणार आहोत. तर ते सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. तर या व्लॉगमध्ये पुढे बघत राहा आणि भटक्या खादाडा चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आणि पाहू शकता इकडे कुडाळ सिटी आहे पूर्ण, खूप चांगलं असं वातावरण आहे आणि तापमान मुंबईच्या मानाने त्या मानाने कमी आहे. इथे हॉटेल लक्ष्मी आहे, हे जवळच आहे, रस्त्याच्या बाजूलाच आहे. या साईडने मेन रोड आहे, इकडेच हॉटेल लक्ष्मी आहे. आता तुम्हाला दाखवतो आतमधलं हॉटेलचं ॲम्बियन्स कसं आहे. आम्ही आता जेवणाची वाट बघतोय. आम्ही fish thali मागवली आहे, bangada thali, आणि मम्मीसाठी शाकाहारी कारण सोमवार आहे. आणि इकडे हॉटेल आहे, इकडे AC room आहे. आता fish thali येईल त्याची वाट बघतो. फायनली आमची थाळी आलेली आहे. याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही इथे सुका झिंगा आहे, सोलकढी आहे आणि बांगडाचा इथे सार आहे, इथे बांगडाचा रस्सा आहे आणि इथे बांगडा आहे. हा बांगडा पण खूप मोठा आहे, पाहू शकता. आणि चपाती, सध्या चपाती दिली, त्याच्यानंतर राईस पण भेटणार. ही बांगड्याची थाळी आहे, bangada thali. आणि ही व्हेज थाळी आहे. व्हेज थाळीमध्ये पण बघा इथे चण्याची भाजी, काय चटणी, लोणचा, चपाती, पापड, डाळ आणि सोलकढी आहे तिथे, बघू शकता. आणि हे मस्त आहे आता. आणि आम्ही इथे संपवणार आहे, जेवायला सुरुवात करणार आहे. ओमकारने सुरुवात केलेली आहे, लिंबू मारून सुरुवात केलेली आहे. मम्मी पण सुरुवात करणार आहे लिंबू मारून. आता मी सुरुवात करतो जेवणाला.
जेवणाला सुरुवात करतो, बघूया कसं आहे टेस्ट. टेस्ट खूप भारी आहे, कारण याच्यात तिरफळाचा मसाला टाकतात कुठून कुठून, त्याच्यामुळे टेस्ट थोडी मस्त लागते बांगड्याच्या चारमध्ये. दोन चपात्या आहेत आणि याच्यानंतर थोडासा राईस देतो, तो पण खायचा आहे. आणि अशी जबरदस्त तिखट अशी fish thali आहे, bangada thali. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे कुडाळला, या बागेत आलो आहे आंबे काढायला. हे बघा इथे हे एक फळ आहे, हे पण खाण्यासारखं असतं. हे बघा त्याचं झाड आहे. हे तिकडे मागे घर आहे, ओमकारचं आजोबांचं घर आहे. तर आणि हे बघा इकडे बाग आहे सगळी. ही नारळाची झाडं लावली आहेत, आंब्याची आहेत, इकडे फणसाची झाडं आहेत, आंब्याची, फणसाची. आणि हे काजू बोलतात त्याला कसलं तरी, ते खाता येईल.
आमचा काय होतं माहिती आहे, लेट आंबे होतं आणि फुकट जातो, कोण काढत नाही. त्यापेक्षा मी काढतो आणि लोणच्यात तरी घेऊन जातो.
दाखवतो तिकडे.
हे केसरीचे आंबे, केसरी मोठे आहेत बघ,
कसले केसरी आंबे. हे काय कोणता ओरस ना, काय आंदुर्ले, हा आंदुर्ले गाव आहे कुडाळमध्ये.
अंदुरले.
आणि हे बघा आंबे, हे पाहू शकता. आता आम्ही हे काढणार आहोत.
हे बघ किती बघ केसरी,
कुठे आहेत हे बघा, इकडे किती आंबे आहेत बघा. हे असं पिकणार केसरी आंबे, आंबेच आंबे. हे आमच्या गावी एवढे आंबे नाही आहेत, इकडे आंबे आहेत.
आमचे काहीतरी लागतात वगैरे, थोडे तरी लागतात.
आम्हाला एक भेटलेला आहे, पिकलेला आहे का माहीत नाही, बघा पाहिजे. खाली पडलेले पण आहेत रे बघ कुठे. पण केसरी आहेत ना ते, हापूस नाही. हे कसले आहेत? हापूस सारखेच आहेत. हा हापूस आहे. ते काढूया आता. आता आम्ही ते फळां काढणार आहोत. हे इकडे आहे कोकमचं झाड आहे बघा, हे कोकमचं झाड आहे, जे आपण कोकम सरबत पितो ते बघा. इथे कोकमचं हे आहे, कोकम सरबत बनते याचं मस्तपैकी. हे कोकमचं पण एक आहे झाड इथे बघा. हे पिकलं की फळ असं रेड रेड होते बघा, असं रेड होतं हे फळ पिकलं की.
इकडे नारळाची झाडं आहेत. इकडे फणसाचं झाड तिकडे आहे. फणसाचं झाड तिकडे पुढे आहे, ते पण बघूया. मला आंबा भेटला आहे, तो पिकलेला आहे का बघूया खाऊन. पिकलेला असेल तर मस्त आहे आंब्याचं. इथे फणस आहे ते बघा, तिकडे समोर फणसाचं झाड आहे. हे फणस फणस बघा केवढे लागलेले आहेत.
फणस बघ, फणस.
तिकडे फणसाच्या वरती झाड आहे ते बघा, वरती तिकडे फणस लागलेले आहेत.
हा
हो बघा, हे फणस आहेत सगळे,
हो हो, तिकडे ती विहीर आहे कोपऱ्यात.
पुरं फणसाचं झाड आहे. कुठे आहे विहीर? तिकडे विहीर आहे मागे कोपऱ्यात. आता आम्ही आंबे काढतो, खूप सारे आहेत. याचा आम्ही लोणचं करणार आहे, ओमकार घेऊन जाणार आहे, लोणचं करणार आहे त्याचं. नाहीतर मग पिकले तर मग खाईल तो आंबे. मला बघूया किती भेटतात त्याच्यातले आंबे.
काढून.
असं बिया असतं त्याच्या आतमध्ये बघा, याचा कोकम सरबत बनतं. ते झाड आहे तिकडे, ते वालं. आंबेच आंबे, खूप सारे आंबे आहेत, रायवळी आंबे. आणि घोळ बांधून तयार आहे ओमकार.
मला घेऊ नको व्हिडिओत म्हटलं.
तो इकडे फणसाचं झाड आहे. ओमकारने घोळ बांधलेला आहे. घोळ म्हणजे ते आंबे काढायचं, ते बांधलेलं आहे, बांधतो आता. इथे फणस आहे ते बघा, फणस पण काढणार आहोत बघा. इकडे पात्रे आहे खाली हो.
आंबेच आंबे. ओमकारच्या गावी तरी आंबे आहेत, माझ्या गावी आंबे दिसतच नाहीत. त्याच्यामुळे इकडचेच आंब्याचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे कसं तुम्हाला समजेल किती आंबे धरतात. इकडे पूर्ण कंपनी ओमकारचंच आहे. इकडे सगळ्या आंब्याचीच झाडं दिसतात आणि तिकडे नारळाची झाडं आहे, नारळ पण आहे त्याच्यावर. आणि हे घर आहे त्यांचं इथे बागेत.
घराच्या बाजूक थोडी थोडी खाडापट्टी झाडं आहेत. तो दिसत फुकट जाता. मी असं बरोबर दिसतं.
रोज साडी नेसवतात? आमच्या इकडं मी रोज नाही नेसवीत देवींका साडी. देवींका साडी म्हणजे नवरत्नात.
मस्त.
इकडनं गेटवर ना काढता.
आणि मुली किती?
नाही.
नाही, मुली नाही, एकच मुलगी.
तीनच मुलगी.
तीन मुलगे. बरं. तोय मुलगो आता गेलो, तोय मुलगो.
तर मित्रांनो, आता आम्ही ओमकारांची गाव आहे अंदुरला, तिथलं ग्रामदैवत आहे चौंडेश्वरी माता, तिथे आलो. हे पाहू शकता बॅकला खूप अच्छा मस्त असं मंदिर बांधलेलं आहे यांचं, चौंडेश्वरी मातेचं. हा खूप असं शांत वातावरण आहे इथे आणि प्लेस पण खूप असा ऐसपैस आहे. आता आम्ही जातो घरी कुडाळच्या रूमवरती. इकडे आंबे, फणस, काजू, नारळ यांच्या बॅगा आम्ही इकडे बसलेल्या आहेत मागे गाडीमध्ये. आज दिवसभर आम्ही तेच केलं. इकडे सगळं भरलेलं आहे, बोचकी भरलेली आहे. सगळे भरून आता आम्ही चाललो आहे कुडाळच्या फ्लॅटवरती. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहे कुडाळच्या मोबार बीचला. तिकडे बघा मागे समुद्रकिनारा आहे आणि समुद्रकिनारा आणि इथे ह्या साईडला इकडे नदी पण आहे आणि तिथे मध्ये असा दोन नदी आणि समुद्राचा संगम होतो तिथे. ते बघा त्या साईडला तिथे इथे संगम होतो तिथे मध्ये. तर हा मोबार बीच आहे, चांगला बीच आहे असा. व्हाईट वाळू आहे ते बघा, व्हाईट वाळूचे बीच मला खूप आवडतात. तिकडे मागे तिकडे आहे, तिकडे लोक खेळतात ते बघा. तिकडून असं पाण्यातनं मधून जावं लागेल, जाण्याचा प्रयत्न करत नाही आहे कारण पडाबिडा व्हायचं. ते बघा, तर हा कुडाळपासून जवळच आहे तसं सिटीपासून बीच.
तिकडे झाडं आहेत नारळाची. या बीचचं नाव मोबार बीच आहे. लोकांना रुमाल बिमाल बांधून बसले. तर हा व्लॉग शेवट करण्या बघण्यासाठी धन्यवाद. तर भटक्या खादाड चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि या व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र भटक्या खादाड चॅनलला विसरू नका. धन्यवाद.